नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमधून आपण सर्वप्रथम मी माझे जे सबस्क्रायबर आणि जे व्ह्युअर्स आहे त्यांचा मनापासून धन्यवाद, कारण त्यांच्या प्रयत्नांमुळेच आणि त्यांच्या सहकार्यामुळेच मला यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे. आणि हे पहिलं पेमेंट तुम्ही कुठलंही असू द्या, एकतर आपल्या व्यवसायाचं असू द्या, आपल्या जॉबचं असू द्या किंवा आपल्या इतर कुठल्याही मेहनतीची असू द्या, ते ज्यावेळेस आपल्या हातात येतं तर त्यावेळेस त्याचा आनंदच खूप वेगळा असू द्या. अर्थात ते किती आहे हे महत्वाचं नाही, तर ते आपल्याला पहिल्या प्रयत्नाने मिळालेलं आहे, त्याचा आनंदच काही वेगळा असतोय. तर त्याच्या संदर्भातच हितगुज करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय, कारण बऱ्याच शेतकरी माझे व्हिडिओ जे शेतीशी निगडीत असल्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांच्या सुद्धा मला कमेंट येतात किंवा प्रत्यक्षात फोनवर बोलणं होतं किंवा समोरासमोर सुद्धा बोलणं होतंय की तू ज्या व्हिडिओ बनवण्याच्या क्षेत्रात काम करतोय, म्हणजे युट्यूबवर जे व्हिडिओ अपलोड करतोय, तर ते सुद्धा आम्हाला जमेल का किंवा आम्ही करू शकतो का, त्यानंतर करायचं झालं तर का आपण कसं करू शकतो, आणि जर आम्ही त्याच्यात पूर्णपणे उतरलो तर पुढे यशस्वी होऊ का, असे सुद्धा बरेच प्रश्न हे विचारले जातात. मग त्या संदर्भातच मला हा व्हिडिओ बनवासा वाटतोय, कारण मी जवळपास यूट्यूबमध्ये मार्च एप्रिल महिन्यात यूट्यूबची सुरुवात केलेली आणि मार्च एप्रिल मध्ये सुरुवात केल्यानंतर मला सुरुवातीला कुठलीच आयडिया नव्हती, पण काहीतरी यूट्यूबवरच बघून मी एक साधारण एक सुरुवात केली. सुरुवातीला मला त्याची एडिटिंगच्या संदर्भात कुठलं नॉलेज नव्हतं किंवा व्हिडिओ कसे शूट करायचे, माईक कुठला वापरायचा याच्या संदर्भात कुठलीही एक आयडिया नव्हती. मी सुरुवातीला माझा एक साधा मोबाईल होता, त्यात तोच समोर ठेवून एखाद्या स्टँडवर ठेवून आणि त्याच्या समोर बसून त्या मोबाईल समोर जसा ऍडजस्ट होईल तसा मला ऍडजस्ट करून मग मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यात मला जे असलेलं नॉलेज आहे, म्हणजेच मी बऱ्याच दिवसापासून ऑनलाईन क्षेत्रामध्ये काम करतोय, म्हणजेच ऑनलाईन फॉर्म भरून द्यायचा असो, शेतीशी निगडीत असो किंवा इतर नोकरीच्या संदर्भातले ते फॉर्म असो, हे काम करत असतानाच मग ते माझं काम जे होतं ते पूर्ण गावाशी निगडीतच होतं. मग माझ्या मनात आलंय की आपण जर हेच काम सर्व ठिकाणी असणाऱ्या लोकांना, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील लोकांना जर कामात आलं तर, आपण जर त्याचं एक्सप्लेनेशन जर व्यवस्थित आपल्या व्हिडिओमधून जर दिलं तर, हे मला बऱ्याच दिवसापासून वाटत होतं, पण सुरुवात कुठून आणि कशी करायची हेच मला समजत नव्हतं. त्यानंतर एका मित्राच्या साहाय्याने मी एक सुरुवात केली आणि त्याच्यात सुरुवातीला मला चांगला रिस्पॉन्स सुद्धा मिळायला लागले. बरेच माझा सबस्क्रायबर बेस सुद्धा वाढत गेलाय, व्हिडिओ वाढत गेल्या आणि त्यानंतर काही अडचणींचा सामना सुद्धा करावा लागला. म्हणजे मला एडिटिंगसाठी मला पूर्ण एक जर व्हिडिओ बनवायचा जर झाला तर पूर्ण दिवस दिवस त्याच्यात जात होता माझावाला. आणि एका दिवसात जर काही वेळेस जर असं होत होतं तर त्याचे व्ह्यूज एकदम अत्यल्प येत होते. मग आपण करावं का का सोडून द्यावं असंही माझ्या मनात शंका येत होत्या. त्यानंतर व्हिडिओ बनवत असताना काही यूट्यूबच्या टर्म अँड कंडिशन्स किंवा त्या काही पॉलिसी आहेत त्या फॉलो करूनच आपल्याला व्हिडिओ तो बनवावा लागतो. आणि मी असा एक व्हिडिओ बनवलेला होता, तो खूप म्हणजे त्याच्यात मन ओतून जे म्हणतात ना त्या पद्धतीने मी तो माझा व्हिडिओ बनवलेला होता. बांधकाम कामगारांशी निगडीत तो व्हिडिओ होता, म्हणजे बांधकाम कामगारांचा फॉर्म कसा भरायचा आहे हा व्हिडिओ बनवत असताना त्याच्यात माझी वैयक्तिक माहिती त्याच्यात शो झालेली, म्हणजे मोबाईल नंबर आणि ॲड्रेस वगैरे शो झालेला होता. पण यूट्यूबच्या टर्म अँड कंडिशन म्हणजेच पॉलिसीजमध्ये कोणाची वैयक्तिक माहिती आणि ॲड्रेस शो करणं हे त्याच्यात क्रायटेरियात बसत नाही. त्यामुळे तो व्ह्यू माझ्या मनानुसार जास्तीत जास्त लोकांनी त्यावेळेस तो पाहिलेला होता. माझा व्हिडिओ जवळपास दहा हजार लोकांनी तो पाहिला होता आणि त्याचा वॉच टाइम मला आठ नऊशे तासांपर्यंत त्याचा वॉच टाइम हा सुद्धा मिळालेला होता. पण यूट्यूबच्या टर्म अँड कंडिशन आणि पॉलिसीजमुळे तो व्हिडिओ माझा यूट्यूबने डिलीट करा. त्यावेळेस मी पूर्णपणे हताश झालो होतो की आता आपण एवढे मेहनतीने व्हिडिओ बनवला तरी पण माझा व्हिडिओ यूट्यूबने डिलीट केला तर मग आपण याच्यात काम करायचं का आणि करून पुढे काही होईल का, अशा भरपूर मनात शंका येत होत्या. तरी पण मी काही दिवसानंतर स्टॉप झालो तो व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे. पण मी परत एकदा सुरुवात केली. ती सुरुवात केल्यानंतर हळूहळू काही व्हिडिओंना चांगला रिस्पॉन्स येत गेला, लोकांच्या काही कमेंट चांगल्या येत गेल्या की बुवा तुमच्यामुळे आम्हाला असा फायदा झाला, तुमच्यामुळे तसा फायदा झाला, धन्यवाद वगैरे मनापासून. आणि त्याच्यात त्या कमेंट येत असताना काही कमेंट ह्या अशा सुद्धा येतात की तुम्हाला पूर्णपणे हिरमोड करून टाकतात. मी पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा काही व्हिडिओ बनवलेले होते. त्यात पीक विमामध्ये लोकांनी कसं सहभागी व्हायचं, त्यांचे क्रायटेरिया काय आहे, त्यांची अंतिम मुदत काय आहे, त्याचं प्रीमियम ह्या वर्षापासून आपल्याला भरावं लागते तर ते प्रीमियम किती भरावं लागेल याच्या संदर्भात सुद्धा माहिती दिलेली होती. तर काही लोकांच्या अशा सुद्धा कमेंट आल्या होत्या की तुम्ही सरकारचे एजंट म्हणून काम करता का, किंवा आम्ही तर पीक विमा योजनेत सहभागीच होणार नाहीत, अशा निगेटिव्ह कमेंट सुद्धा येत होत्या. म्हणजे अर्थात त्यांचा आणि माझ्या व्हिडिओशी दूरदूरपर्यंत काही संबंध नव्हता, कारण माझा मूळ उद्देश काय आहे, शेतकऱ्यांना पुढे कसं घेऊन जाता येईल आणि त्यांना वेळेत माहिती कशी देता येईल हाच माझा मूळ हेतू होता. आणि त्यांचा कमेंट काय येत होत्या, तुम्ही सरकारचे एजंट आहेत कारण आम्ही तर पीक विमा योजनेत सहभागी होणारच नाही. तर पीक विमा योजनेत जर तुम्ही सहभागी झाले नाही, दुर्दैवाने जर या वर्षीचा जो सतरा हजार हेक्टरी प्रमाणे पीक विमा जर देणार आहे तर मग याच्यात तुमचंच वैयक्तिक नुकसान हे होणार आहे. आपल्याला पीक विम्याची साधारण एक ते दीड टक्का रक्कम भरून त्यात सहभागी होता येतं. त्याच्यामुळे जर काही दुर्दैवाने अशा पद्धतीचं नुकसान झालं तर आपल्याला काही शासकीय मदत त्याच्यातून नक्कीच मिळू शकते पीक विम्याच्या स्वरूपात. त्याच्यात आपलं पिकाचा खर्च तर खर्च का होईना वसूल होतो, उत्पन्न जरी नाही आलं तरी. मग त्याच्यात शेतकरी बांधवांना थोडासा हातभार वगैरे लावायचा त्याच्यातून सहज आधार होतो त्याचा. तर मूळ मुद्दा म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचा, तर शेतकरी जे मुलं आहेत त्या मुलांकडून मला विचारणा होते की आपण जर युट्यूब क्षेत्रात जर काम केलं तर माझं एकच मत आहे, तुमच्याकडे जर एखादी कला असेल, कला म्हणजे काहीतरी लोकांना शिकवण्याची कला असू द्या किंवा काहीतरी कॉमेडी कला असेल जेणेकरून लोकांचा त्याच्यात पूर्ण थकवा निघून जाईल, विरंगुळा होईल, अशी जरी कला राहिली तरी चालेल. त्यानंतर तुमचे शेतीमधले नवनवीन प्रयोग, म्हणजे तुम्ही शेतीत एखादा जर नवीन प्रयोग केला आणि त्याच्यातून जर तुम्हाला काही बदल दिसला तुम्ही तर ते तुम्ही असे सुद्धा शो करू शकतात आपल्या त्याला. फक्त तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याकडे साधारण सगळ्यांकडे आता जनरल अँड्रॉइड मोबाईल हे झालेले, त्याच्यात आपण शूट करायचं, सेल्फीने सेल्फी स्टिक असू द्या किंवा एखादा छोटासा स्टँड घ्यायचा आहे, त्यानंतर एखादा गरज पडली तर माईक घ्यायचा आहे. जर हा जवळचा व्हिडिओ बनवायचा जर झाला तर त्याला तुम्हाला माईकची सुद्धा गरज येणार नाही, तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा तो रेकॉर्ड होऊ शकतो ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ शूट करणार त्यावेळेस. आणि ज्यावेळेस तुम्ही लॉंग व्हिडिओ जर बनवायचा म्हणजे थोडेसे अंतरावर मोबाईल ठेवणार आणि त्यानंतर जर बोलत असणार तर तुम्हाला एखादा वायरलेस वगैरे माईक वगैरे घ्यावा लागेल, तो तुम्ही शूट करू शकतात. म्हणजे एकंदरीत जर सांगायचं जर झालं तर तुम्हाला जर युट्यूबमध्ये जर काम करायचंय तर तुम्ही आपल्या शेतीतले तुम्ही नवनवीन प्रयोग दाखवू शकतात, त्यानंतर तुमच्याकडची कॉमेडी कला दाखवू शकतात, त्यानंतर तुमच्याकडे लोकांना शिकवण्यासाठी जर काही नवीन माहिती असेल किंवा नवीन जुगाड असेल जेणेकरून शेती तंत्रात किंवा लोकांच्या जीवनात त्याचा काही बदल घडू शकतो, अशा जर गोष्टी असतील तर तुम्ही ह्या गोष्टी जर तुम्ही जगासमोर म्हणजेच युट्यूबच्या माध्यमातून जर मांडल्या तर माझं तर वैयक्तिक मत आहे तुम्ही त्यात शंभर टक्के यशस्वी व्हाल. फक्त कोणाची कॉपी न करता तुमच्या एक प्रकारे अंगातच म्हणता येईल जे गुण जर असतील तर ते तुम्ही लोकांकडे निश्चितच सादर करा, हे तरी माझं वैयक्तिक मत आहे. जेणेकरून तुम्ही ते म्हणजे तुमचं काम करत असताना फावल्या वेळेत हे काम करून तुम्ही निश्चितच त्याच्यात यशस्वी व्हाल आणि युट्यूब कडून सुद्धा चांगली कमाई ही त्याच्यातून तुम्ही करू शकतात. म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जे ऍड वगैरे त्याच्यावर लावली जाते त्याच्या माध्यमातून तुम्हाला हे चांगलं पेमेंट मिळतं आणि त्याच्यानंतर जर चांगलं जर आपला सबस्क्रायबर बेस जर वाढला तर प्रमोशन थ्रू सुद्धा आपली कमाई ही चांगली आपण करू शकतो. म्हणजेच सांगायचं तात्पर्य एकच, तर शेतकऱ्यांच्या मुलांनी एक पर्याय म्हणून युट्यूबकडे बघावं असा तरी माझा वैयक्तिक मत आहे. कारण आता कमवण्याचे साधन जर बघितलं आपण पारंपरिक व्यतिरिक्त आता संपूर्ण डिजिटल युग हे झालेले आहे, तर मग डिजिटल युगानुसारच आपले कमाईचे साधन हे बदलण्याची शेतकरी बांधवांना एक गरज आहे. कारण नुसतंच शेतकरीच्या कमाईवर अवलंबून असणं म्हणजेच अजून दारिद्र्यात जाण्यासारखी एक गोष्ट म्हणता येईल आपल्याला. कारण आपण जर बघितलं शे सध्याची शेतीची जी परिस्थिती आहे, उत्पन्न खर्च हा अधिक होतो आणि त्याच्यातून कमाई ही जवळपास झिरो बजेटमध्ये आता सध्या तरी चाललेली आहे. तुम्ही कांद्यांचं जरी बघितलं, भाजीपाला असो, कुठल्याही पिकाचं घ्या, सध्याची जर परिस्थिती आहे तर अगदी कवडीमोल बाजारभाव असल्यामुळे शेती उत्पन्न हे पूर्णपणे लॉसमध्ये आहे. तर त्याला एक पर्यायी साधन म्हणून तुम्ही इतरही व्यवसाय करू शकतात, पण मग ज्यांच्याकडे कलागुण आहेत तर त्यांनी नक्कीच YouTube या क्षेत्राकडे करिअर म्हणून जरी बघितलं तरी ते वावगं ठरणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. यात मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या गोष्टी करू शकतात. त्यानंतर तुम्ही जर गृहिणी असाल आणि त्याच्यातल्या त्यात तुमची गृहिणींचं कौशल्य सुद्धा आपण तुम्ही त्यात दाखवू शकतात. आणि काही लेडीज ज्या असतील त्यांच्याकडे भांडायचं कौशल्य ते अधिक असतं, तर त्यांनी तो भांडणाचे जरी व्हिडिओ त्याच्यात अपलोड केले तर त्याला व्ह्यूज हे नक्कीच मिलियन मध्ये जातील. त्यात तुम्ही एक म्हणजे खरोखर भांडा असं माझं वैयक्तिक मत नाही, पण मग तुम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी तरी त्याच्यात भांडण्याची जी ऍक्टिंग वगैरे म्हणता येईल आपल्याला, ती जरी चांगली जर त्याच्यात दाखवली आणि लोकांचं त्याच्यातून जर मनोरंजन झालं तर त्याच्यातून लाखो आणि मिलियन मध्ये जर व्ह्यूज गेले तर त्याच्यातून सुद्धा तुमची चांगली कमाई होऊन तुम्ही तुमचा एक नोकरीला असणाऱ्या माणसाच्या पगारा इतका पगार त्याच्यातून तुम्ही निश्चितच कमवू शकतात. हाच हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश आहे. परत एकदा मी माझे जे सबस्क्रायबर असतील, त्यानंतर जे व्ह्युअर्स असतील त्यांचा मी धन्यवाद मानतोय किंवा तुमच्या सहकार्यामुळेच मला YouTubeचं पहिलं पेमेंट हे मिळालेलं आहे. आता तुम्ही YouTubeच्या क्षेत्रात का म्हणजेच बघत असताना पहिलं पेमेंट हे शंभर डॉलर वगैरे झाल्यानंतरच मिळतं, हे तुम्हाला माहितीच असेल. मग याच्यात सांग वेगळं सांगण्याची गरज नाही की YouTubeचं पहिलं पेमेंट हे किती आलेलं असेल. तर याच संदर्भात जर तुमचा सबस्क्रायबर बेस आणि व्ह्यूज जर वाढत गेले तर भविष्यात नक्कीच तुमची कमाई ही निश्चितच वाढू शकते. कारण आपण जर बघितलं बरेच असे जे क्रिएटर आहे ते एकदम सर्वसामान्य परिस्थितीमधून पण मग त्यांच्या अंगात असलेल्या कलागुणांमुळे आज यशाच्या शिखरावर पोहोचलेले आहेत. म्हणजेच आपण जर म्हण म्हटलं तर ते सेलिब्रिटींपेक्षा कमी नाहीत, कारण ज्यांचा सबस्क्रायबर बेस असा मिलियन मध्ये झालेला आहे तर त्यांना सेलिब्रिटींबरोबर बसण्या उठण्याचं सौभाग्य होतं किंवा त्यांच्या एखादा सिरियल असो किंवा एखादा पिक्चर असो त्याच्यात त्यांचा एखादा अभिनय त्यांना हा ऑफर केला जातोय, हे सुद्धा तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही बघताय. म्हणून माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही जर याच्याकडे जर बघत म्हणजे विचार करत असाल की आपण मी अशा क्षेत्रात जावं का, तर माझं नक्कीच त्याच्याबद्दल मत आहे, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊन त्याच्यात तुम्ही हे करिअर करू शकतात. म्हणजे आपण जर बघितलं अगदी चार पाच वर्षाचा मुलगा सुद्धा आज लाखो रुपये सोशल मीडियाच्या माध्यमातून कमवतोय. मग तो तो युट्यूब असो, इन्स्टा असो, अशा त्यानंतर फेसबुक असो, अशा माध्यमांमध्ये तुम्हाला जर त्याच्यातलं थोडंफार जर नॉलेज असेल तर अजून नॉलेज बाहेरून शिकून निश्चितच त्याच्यात त्या क्षेत्रात यावं असं मला वैयक्तिक वाटतंय. आणि लवकरच तुम्ही निर्णय घेऊन आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि इतरही जर तुम्हाला काही मदत असेल तर मी कमेंटच्या माध्यमातून विचारा. मी आतापर्यंत मला माझ्या अनुभवातून तुम्हाला नक्कीच ती माहिती शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.